आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गावी आहोत, आंबडवे. विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय, मॉडेल डिग्री कॉलेज, आंबडवे, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. या कॉलेजच्या विविध समस्या या ठिकाणी आहेत. त्याबद्दल ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत नागरिक. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जागृती मंडळ व महाविद्यालयातील प्रशासकीय कर्मचारी हेही या आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या समस्या.
सर्वांना नमस्कार. गेली बारा वर्ष म्हणजे दोन हजार बाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय मॉडेल कॉलेज हे स्थापन झाल्यापासून वेळोवेळी ग्रामस्थांच्या माध्यमातून स इथे असणाऱ्या सर्व समस्या सोडवण्याचा आम्ही वेळोवेळी त्यांच्याकडे पाठपुरावा केला असतासुद्धा मुंबई विद्यापीठ त्याच्याकडं दुर्लक्ष करत आहे. आत्ता जो प्रश्न उपस्थित झालेला आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा आणि प्लस प्राध्यापक वर्गांचा, ह्या कॉलेजमध्ये अकरा प्राध्यापक होते, त्यातले पाच प्राध्यापक नोकरी सोडून गेलेले आहेत आणि याच्यामुळे मुलांचं शैक्षणिक नुकसान होतं आहे आणि ते मला वाटतं भरून निघणार नाही. तरी मुंबई विद्यापीठ याच्याकडं पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. विशेष म्हणजे ह्या शिक्षकेतर कमी कर्मचाऱ्यांचा सुद्धा त्यांनी तीन महिने सहा महिने अशाच त्यांच्या ऑर्डर काढलेल्या आहेत आणि रेग्युलर करत नाही. दुसरी गोष्ट, परमनंटचा परमनंटचं आम्हाला आश्वासन दिलं जातं की आम्ही ह्यांना आठ दिवसात पंधरा दिवसात त्यांचा विषय मार्गी लावू, त्यांना परमनंट करू, असा सर्व गोष्टींचा उहापोह करतात आणि प्रत्यक्षात आज तागायत आहेत म्हणजे दोन हजार बारापासून ते आज दोन हजार चोवीसपर्यंत अजिबात ह्याच्यावर कुठचाही निर्णय झालेला नाही. तरी आमची ग्रामस्थांची वेळोवेळी पाठपुरावा, वेळोवेळी मागणी असताना सुद्धा आज आम्हाला या सर्व ग्रामस्थांना आणि प्लस शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आमरण उपोषणाला बसना बसायची मला वाटतं विद्यापीठानेची वेळ आणलेली आहे आणि म्हणूनच आम्ही या आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. दुसरी गोष्ट की ग समान वेतन समान समान काम समान वेतन हाही आम्ही त्यांना मार्ग सुचवला होता की तेवढं तरी आधी सध्या तात्पुरतं तात्पुरतं स्वरूपात त्यांना तो लागू करा, तोही त्यांनी केलेला नाही. दुसरी गोष्ट, पाच प्राध्यापक सोडून गेले हेही आम्हाला आम्ही त्यांना कळवलेलं आहे, पण त्यांनी त्यांची नेमणूक करायची म्हणून आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही त्यांचे इंटरव्ह्यू लावले आहेत, पण इंटरव्ह्यू लावून सुद्धा त्या कॅन्सल केलेल्या आहेत. त्या का कॅन्सल केल्या याचं उत्तर विद्यापीठाने अद्याप दिलेलं नाही आणि प्राध्यापकही सुद्धा पाठवले नाही. तरी मुलांचं अतोनात नुकसान होतंय, त्याचा परिणाम होणाऱ्या ॲडमिशनवरती नक्कीच होईल आणि हे कॉलेज बंद पडाय बंद करायचं आहे काय असा आम्हाला प्रश्न पडला आहे की आम्ही चौदा एकर जागा विद्यापीठाला दान देऊन आम्ही आमची फसगत झाली काय असं आम्हाला वाटू लागलं आहे. म्हणून ह्याच्यावरती शासनाने ह्या विद्यापीठावर निर्बंध आणावा किंवा त्यांना सूचित करावं सूचित करावं की ताबडतोब ह्या विषयांचा संपूर्ण ह्यांच्या मागण्यांचा किंवा आंबडवे कॉलेजचा संपूर्ण विषय ताबडतोब मार्गी लावावा, हीच आमची शासनाकडे विनंती राहील. दुसरी गोष्ट, ह्या मॉडेल कॉलेज जे आहे शासनाने शैक्षणिकदृष्ट्या मागास जिल्ह्याला, त्याच्यातील मंडणगड तालुका हा शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्यामुळे शासनाचा उद्देशच होता तो की इथलं शैक्षणिक धोरण उच उंचावलं पाहिजे आणि ह्यासाठी हे मॉडेल कॉलेजची निर्मिती झाली होती. मला वाटतं ह्या विद्यापीठाला किंवा विद्यापीठाच्या काही अधिकाऱ्यांना त्याचा भान नसावं असं मला वाटतं किंवा त्यांचा उद्देशच त्यांना कळलेला नाही असं मला एकंदरीत वाटायला लागलंय. म्हणून ह्या विषय ह्या विषयाला पूर्ण गांभीर्यात घेऊन गांभीर्यात घेऊन तो विषय ताबडतोब मार्गी लावाल अशी आम्हाला शासनाकडे विनंती आहे.
ज्यावेळी कॉलेजची ही सुरुवात झाली मॉडेल डिग्री कॉलेजला किंवा जेव्हा मान्यता आली त्यावेळी तुम्हाला काय सांगण्यात आलं होतं?
त्यावेळेस आम्हाला ज्यावेळेस आम्ही एन आय केलं तेव्हा तात्पुरती स्वरूपात आमची माणसं जे शिक्षकेतर कर्मचारी आमचे त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार तुमचा एक एक माणूस आम्ही घेतला जाईल असं सुरुवातीला सांगितलं गेलं आणि त्याच्यानंतर त्यांनी आमच्याकडे पूर्ण आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे हे सांगितलं गेलं, आम्ही ह्यांच्या परमनंटच्यासाठी आम्ही वेळोवेळी ह्यांचा पाठपुरावा करतो, तेव्हा सांगितलं तुमची जागा जेव्हा आम्हाला विद्यापीठाच्या नावावरती जेव्हा करून द्याल त्याच वेळेस तुमची लोकं परमनंट होतील. मग त्याच्यानंतर आम्ही दोन हजार पंधराला विद्यापीठाच्या नावावर बक्षीसपत्राने आम्ही जागा त्यांची दान केली आणि डॉक्युमेंट पण झालं त्या जागेचं, म्हणजे पत्रव्यवहार संपूर्ण ओके झाले, सातबारे विद्यापीठाच्या नावावर चढून झाले, तरीसुद्धा ह्या लोकांनी काय केलं. आणि त्यावेळेस तत्कालीन कुलगुरू, तत्कालीन B C D director Rajpal Hande sir, Verulkar sir Velukar sir हे सर्व सर्वांनी सांगितलं की तुमचं ज्या दिवशी बक्षीसपत्र होईल त्याच्या त्याच वर्षी तुमचे लोक सर्व परमनंट होतील असं एकंदरीत आम्हाला शा आश्वासन दिलं होतं आणि त्यांच्या शब्दाखातर आम्ही ह्या सर्व गोष्टी त्यांना करून दिल्या.
दोन हजार बारापासून मॉडेल कॉलेजची जी वास्तू आहे ती तयार होती, ते अद्याप दोन हजार तेवीस आलं आहे साल तरी झालेलं नाही, त्याबद्दल काय सांगाल?
होय, दोन हजार पंधरापासून त्याचं टोटली काम बंद होतं. आत्ता ह्या वर्षी दोन हजार तेवीसला ते चालू झाले. पंधरापासून बंद होतं आणि तेवीसपासून ते चालू झालं. आता ते पण पालकमंत्री उदय सामंत हे आले होते, आंबडव्याला व्हिजिट दिले होते, त्या कॉलेजला व्हिजिट दिली, त्याच्यानंतर त्यांनी ते हातात घेतलं चालू कराय. नाहीतर मला मला तर वाटतंय की विद्यापीठाने त्याच्या बंदच करायच्या मार्गावर होते, म्हणून तर त्यांनी आतापर्यंत त्याच्यावर लक्ष टाकलं नव्हतं किंवा लक्ष दिलंच नव्हतं.
मॉडेल डिग्री कॉलेज आंबडवे प्रशासकीय कर्मचारी यांच्या समस्या आपण जाणून घेऊया.
सर्वप्रथम जय भीम. दोन हजार बारापासून model degree college doctor Babasaheb Ambedkar यांच्या मूळ गावी जे चालू झालं, मुंबई विद्यापीठाने जे चालू केलं, त्या आदर्श महाविद्यालयापैकी मुंबई विद्यापीठाने जे हे कॉलेज चालू करायला घेतलं, तर या कॉलेजचे आम्ही सात कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी, तर शिक्षकेतर कर्मचारी आम्ही दोन हजार बारापासून इथे रुजू झालो. तर दोन हजार बारापासून इथं रुजू झाल्याच्या नंतर महाविद्यालयामधल्या अशा अनेक वेगवेगळ्या समस्या समस्या म्हणजे महाविद्यालयामध्ये काम करताना आम्हाला त्या जाणवल्या. सगळ्यात मोठी समस्या म्हणजे जेव्हा आम्ही दोन हजार बाराला इथं जॉईन झालो, त्या दोन हजार बाराला जॉईन झाल्याच्या नंतर तत्कालीन समन्वयक डॉक्टर जी बी राजे यांची आमची पहिल्यांदाच भेट झाली. तर त्यांनी इथं पहिल्यांदा भेट झाल्याच्यानंतर त्यांनी असा असा प्रोजेक्ट आहे असं आम्हाला सांगितलं. त्यामुळे आम्ही आंबेडकर जागृती मंडळाच्या मार्फत जी विद्यापीठाला जमीन दान दिली, त्या जमीन दान दे दिल्याच्या नंतर आम्हाला असं सांगण्यात आलं की प्रत्येक कुटुंबातील एक माणूस इथं तुम्हाला नोकरी दिली जाईल प्रत्येकाच्या शिक्षणाच्या कुवतीप्रमाणे. तसं आम्ही इथं लागलो. त्यानंतर आम्हाला असंही सांगितलं गेलं की तुम्ही जॉबला लागल्याच्या नंतर एक सहा महिन्यातच तुम्हाला परमनंट केलं जाईल. सहा महिने उलटून गेल्याच्या नंतर वर्ष गेलं, दोन वर्ष गेले, तीन वर्ष गेले, तरी त्याचा काही निकाल विद्यापीठाने लावला नाही. सुरुवातीला आम्हाला सहा महिन्याची जी ऑर्डर यायची ती पण गॅप, त्या ऑर्डरमध्ये गॅप असायचा. दोन ऑर्डरमध्ये जवळजवळ दोन ते तीन दिवसाचा गॅप असायचा. तर सुरुवातीला आम्हाला ती सहा महिन्याची ऑर्डर यावा यायला लागली. नंतर आम्हाला तीच ऑर्डर तीन तीन महिन्यांनी यायला लागली. तीन महिन्याच्या ऑर्डरमध्ये परत त्याचा ब्रेक ब्रेकचे दिवस वाढवले. पहिला सहा महिन्यामध्ये दोन दिवस असायचे, आता तीन महिन्यामध्ये चार पाच दिवस असतात. असा तो ब्रेक वाढवला गेला तीन महिन्यांमध्ये सुद्धा. त्यानंतर पगाराचा जर विषय म्हटला तर सुरुवातीला आम्ही जॉईन झालो तर सहा हजारामध्ये जॉईन झालो. सहा हजारामध्ये जॉईन झाल्याच्या नंतर उदय सामंत पालकमंत्री यांनी जेव्हा विद्या महाविद्यालयाला जेव्हा भेट दिली तर ती भेट दिली असता त्यांनी ताबडतोब विद्यापीठाच्या अधिकाऱ्यांना तिथूनच फोन लावून आम्ही समान काम समान वेतनाचा हा विषय जेव्हा त्यांच्यासमोर ठेवला त्यावेळेला त्यांनी ताबडतोब तिथं फोन लावून त्यावरती ॲक्शन घेण्यासाठी त्यांनी स विद्यापीठामध्ये ऑर्डरसुद्धा दिल्या. पण त्यांनी विद्यापीठाने त्याचं काही पालन न करता आम्हाला त आमचा तो सहा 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 हजाराचा पगार तसाच ठेवला. त्यानंतर शिक्षण पालकमंत्र्यांच्या विनंतीनुसार तो पगार आमचा पंधरा हजार झाला. पंधरा हजार झाल्याच्या नंतर पालकमंत्र्यांनी त्यांना सांगितलं की पंधरा हजार देता पण त्यांना समान काम समान वेतन हे मिळालंच पाहिजे. मग ते समान काम समान वेतन अजून विद्यापीठ त्यावर दुर्लक्षच करत आहे. आम्ही कर्मचाऱ्यांनी देखील वारंवार विद्यापीठाला पत्रव्यवहार करून त्यांच्याशी फोनवरती कॉन्टॅक्ट करून किंवा जागृती मंडळाने देखील फोनवरती कॉन्टॅक्ट करून पत्रव्यवहार करून विद्यापीठाने आज तागायत हा विषय काही मार्गी लावलेला नाही आहे आणि तो तिथंच ठेवलेला आहे. त्यामुळे आम्हाला जो होणारा तो त्रास, कारण आम्ही मुंबईमध्ये असताना आम्ही ते जॉबला येण्याच्या अगोदर मुंबईमध्ये आम्ही सगळे चांगल्या जॉबवरती होतो, चांगल्या पगारावरती जॉबला होतो. तर त्या तिकडच्या सगळ्या नोकऱ्या सोडून आम्ही इथं तुटपुंच्या पगारावरती सहा हजारावरती इथं येऊन काम करत राहिलो की या आशेने की आज ना उद्या आमचं काहीतरी भवितव्य इथं घडेल आणि शासन याच्यावर लक्ष देईल. पण बारा वर्ष झाली तरी शासनाने यावर काही लक्ष दिलेलं नाही.